आज पूर्णा शहरामध्ये साईबाबा महिला नागरी सहकारी पतसंस्था चे भव्य उद्घाटन सोहळा, या सोहळ्यानिमित्त या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा प्रमुख विशाल भाऊजी कदम आणि आपल्या जिल्ह्याच्या लाडक्या पालकमंत्री मेघनादीदी साकोरे, तसेच उपस्थित मंचावर पूर्णा आणि ताडकळसचे सभापती, सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि जमलेल्या बचत गटाच्या महिला तसेच व्यापारी आणि पत्रकार, आजचा भव्य उद्घाटन सोहळा दिदीच्या हातानं आपल्या पूर्णा शहरामध्ये पार पडला. मला या सोहळ्याच्या निमित्तानं दिदीला एक आठवण करून द्यायची. ठाकूर लाजच्या वेळेस आपण उद्घाटनाला आले होते 2 वर्षापूर्वी. त्यावेळेस आम्ही म्हणलं, पण ती आमची इच्छा 2 वर्षांना पूर्ण होती. म्हणजे इथून पुढे तुम्ही कॅबिनेट मंत्री व्हावं ही आमची पूर्णा शहराच्या वतीनं सर्वांची. नक्कीच दिदीच्या माध्यमातून आपण परभणी जिल्ह्याचा विकास बघतच आहोत. आणि मला दिदीला एक आवर्जून सांगायचं आहे, माझ्या परिवाराकडून दिदी, मी Matoshri jaggery and sugar private लिमिटेडचा उद्योग आपल्या हटकरवाडी इथं चालू करत आहे. त्याचं भूमिपूजन वगैरे केलं आणि माझा मानस आहे 19 फेब्रुवारीला मोळी टाकण्याचा. 1800 खिचडीचा कारखाना आहे आणि त्या कार्यक्रमाला आपण प्रमुख पाहुणे जिल्ह्याचे खासदार संजयजी जाधव, आमदार साहेब विशाल भाऊ सर्वच त्यावेळेस उपस्थित राहावं. आजच माझ्या परिवाराकडून तुम्हाला मी आमंत्रण देत आहोत आणि त्या आमंत्रणात आपण स्वीकारावं. आणि या प्रसंगी मी सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि पूर्णा शहराकडून दिदीलाही शुभेच्छा देतो. मार्केट कमिटीचाही विषय बरेच असतात. हे रोड जवळजवळ 30-40 वर्षापूर्वी झालेले आहेत, व्यापाऱ्याला याचा त्रास आहे आणि या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर नक्की व्यापाराचाही फायदा होईल आणि व्यापारही वाढेल, असं या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि या प्रसंगी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संतोष भाऊ.